बातमी आहे पावसासंदर्भातली. हवामान खात्यानं आजही राज्यात मुसळधार पावसाचा इशारा दिला. या पार्श्वभूमीवर राज्यातील नऊ जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. बातमी पुढे पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्या भागात पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती बातमी जास्तीत जास्त पोहोचवा. तर मुंबई, पुण्यासह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत असून धरणांमधील पाणीसाठा वाढण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यांवरील पाणी संकट टळलंय. या पावसाचा खरीप हंगामातील पिकांना देखील मोठा दिलासा मिळाला आहे. दरम्यान हवामान खात्यानं आजही राज्यात मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार येत्या चोवीस तासात कोकण आणि पश्चिम किनारपट्टी भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुंबईसह उपनगर तसंच पुण्यातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील नऊ जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेल्या जिल्ह्यांमध्ये ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा तसंच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड आणि नांदेड, विदर्भातील गडचिरोली, वर्धा, नागपूर आणि अमरावती या जिल्ह्यांचा समावेश आहे. दरम्यान हवामान खात्यानं आज संपूर्ण मराठवाड्यासह उत्तर महाराष्ट्रातही पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. मुंबईसह पालघर जिल्ह्यातही पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईत शनिवारी पहाटेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. वरळीसह दादर, परेल आणि दक्षिण मुंबईतील काही भागात पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. कल्याण, डोंबिवली, ठाणे आणि बदलापूरमध्येही पहाटेपासूनच पाऊस पडत आहे. उल्हासनगर, अंबरनाथमध्ये अधूनमधून जोरदार पाऊस पडतोय. ठाण्यात गेल्या बारा तासात त्रेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. दुसरीकडे नवी मुंबईतही पावसाला सुरुवात झाली. पनवेल, सीबीडी, बेलापूर, वाशी तसंच दिघार परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. आज दिवसभर मुंबईसह उपनगरात पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. सखल भागात पाणी शिरल्यानं नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय.